न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. संविधान निर्माता डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे थोर समाजसुधारक आणि अभ्यासक होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य जातीवाद दूर करण्यासाठी तसेच गरीब, दलित आणि मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी समर्पित केलं. बाबासाहेबांच्या प्रत्येक जन्मदिवशी अनुयायी त्यांच्या जन्मस्थळी भीम जन्मभूमी स्मारक तसेच दीक्षाभूमी, चैत्यभूमी, इतर संबंधित स्थळे, सार्वजनिक ठिकाणी, शहरे, गावे, शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ तसेच भारतासह जगभरातील अनेक बौद्ध विहारामध्ये त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र येत असतात. जगातील शंभरपेक्षा अधिक देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. नवी दिल्ली भारतीय संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला दरवर्षी भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री, केंद्राचे मंत्री, केंद्रीय मंत्री, लोकसभापती, राज्यपाल, इतर मंत्री व सर्व राजकीय पक्षाचे राजकीय आणि आंबेडकरवादी जनता अभिवादन करून त्यांना आदरांजली देते. भारतीय बौद्ध धर्म, बुद्ध विहार तसेच आपल्या घरातील आंबेडकरांच्या प्रतिमेला आणि पुतळ्याला समोर ठेवून त्रिवार वंदन करतात. विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील केलं जातं. तसेच ढोल, ताशे, डीजेच्या तालावर नृत्य सादर करून आनंद व्यक्त करत उत्साहाने महामानव डॉक्टर बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते. या अनुषंगाने नवापूर येथे देखील चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त समिती नवापूरतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या प्रांगणात महामानव बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी नवापूर शहरातील राजकीय, शासकीय, शैक्षणिक आणि सामाजिक कार्यकर्ते या क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून नमन करण्यात आले आणि हर्षोल्लासात ही जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली आहे.
समिंजतू. आज बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्त सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो अशी या ठिकाणी बाबासाहेबांच्या चरणी कोटी कोटी प्रार्थना करतो. उद्धारली कोटी कुळे बा भीमा तुझ्या जन्मामुळे. एकशे तेहतीसव्या जयंती निमित्त महामानवाला कोटी कोटी प्रणाम. क्रांतिकारी जय भीम.
न्याय अन्याय न्यूजसाठी संपादक Vijay Tijwij, नवापूर.